अरे पोचरा ए! अरे बापरे,
काय
काय करतोस काय?
गवळणी बघत होतो.
एवढा वेळ गवळणी आहेत ना?
हो, निरखून बघत होतो, निरखून.
होय काय? म्हणजे पाहिल्या पाहिल्या काय गवळणी?
होय ले, अरे होय ले.
अरे बा असं करा, त्या गवळणीच्या मेळ्यामध्ये हळूच जा.
काय चालू?
हळू जा.
हा, त्या मेळ्याची मोरकी एक मावशी आहे.
मोडकी मावशी आहे.
अरे येड्या मोरकी त्यांची पुढारी नाही, लीडर.
उडारी लीडर लीडर इंग्लिश मध्ये बोल.
तिला जाऊन असं विचारा, ए मावशी खाल्लास ना जरा जोरात, मावशीचा वजन मोठा आहे.
हा, ए मावशी भरपूर घे.
त्या मावशीला जाऊन असं विचार, वजनात
वजनात पाहिजे ना? वजन दाखवलं तुला
इथं ये, तुझा वजन इथं दाखव.
इथं खाली ये.
हा,
हा घे.
त्या मावशीला जाऊन असं विचार, ए मावशी
हा, ए मावशे आला आला आला.
उचलला उचलला उचलला.
काय रे?
ही जागा चुकीची आहे, तिकडे जा.
अरे येड्या, आला आला म्हणता म्हणजे कोण आला?
पाहुणे आले होते.
पाहुणे? पाहुणे आले तुझ्याकडे?
हो,
हा काय पाहुण्याने उचलायला आहे
ए त्याला उचलायला नाही, त्यांचा सामान उचलायला.
सामान धरा येतो,
पाहुण्याचा?
हा हा.
ते त्याला जपून ठेवा, कामात आहे तुझ्या.
सामान धरा येतो तो. हो हो, मग काय.
हा, त्या गवळीने असं जाऊन विचारा, ए मावशी तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा, ए मावशे तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
जाताना वजनात जायचं, मावशीचा वजन पाहिलं काय?
वजनात वजन नसेल तर हा बांधून जातो.
कोण जाणार आहे?
पहिले मीच जातो.
जाऊ दे.
अरे चोचऱ्या, जाण्यापूर्वी जरा लक्ष दे. अभय शेठ राऊत साहेब, सोनवडे गाव सरपंच, अभय शेठ राऊत साहेब सोनवडे गाव सरपंच यांच्याकडून तुझ्यासाठी पाचशे एक रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आलं आहे. आणि त्यांची अशी फरमाईश आहे की चोचऱ्याने सुंदर अशी एक शायरी घ्यायची आहे.
अरे हम छोटे हुए तो क्या हुआ दिल वाले. वा वा बोला, वा वा जेवायला आले, वा वा बोला.
उडव तो डांबा उडव.
अरे हम छोटे हुए तो क्या हुआ दिल वाले,
वा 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 वा.
हम सिर्फ तेरे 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 चाहने वाले. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तसेच सागर ड्रायव्हर संगमेश्वरकर यांच्याकडून तुझ्यासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांची अशी फरमाईश आहे की एक सुंदर अशी शायरी झाली पाहिजे. सागर ड्रायव्हर संगमेश्वरकर.
फूल है गुलाब का तो कांटों से क्या डरना. सारखा सांगायला लागतो वावा बोला, सारखा सांगायला लागतो. नीलम वावा बोला. फूल है गुलाब का तो कांटों से क्या डरना, प्यार किया है इन गवलनीन से तो ये मावशी से क्या डरना.
जा पाठी, काय कामाची नाही आहे.
ए गवलनी अडवाय, तू जातोस, तू जा, तू हुशार आहेस, मी इंटेलिजंट आहे, मी पाठी थांबते.
हा, तूच जा जा. हा, म्हणजे तू याला आहे.
I am very smart guy, you know.
बघता नंतर जा.
जा लवकर.
तात्या खाजवा.
बस बस, एकूण एक आहे माझा. उगी गाई उगी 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 उगी. उठा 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 उठा, दिवाळी आली, उठा. दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, उठा.
अरे उजाडला काय विचार?
उजाडला काय?
हा
गुड मॉर्निंग.
अरे काय ले काय?
वाकड्या काय रे? अरे काय एक कामगिरी तुमच्याकडे होत नाही काय?
अरे माझ्याकडे नाही दगड नाही धोंदर.
मग कशा हलवीत कशाला गेला होता?
मग ह्याला आलवणार गली कसा मी
अरे पण नुसतं हलवीत कशाला गेला मग?
त्याला फक्त हलवताच येतो.
म्हणून डायरेक्ट जाऊन झोपलो.
तू जा, तू जा, तू काय करू शकत नाही.
मीच झालं. आणि म्हणे आहे माझं लग्न कर. कशाला?
तू राहू दे लगन तुझा.
तिकडे उभा राहा जा. ए पिलू साडी, नाही नाही, तू नको येऊ, तू नको येऊ, तू नको येऊ, तू हसू नको. ए गुलाबी साडी इकडे
अरे चुकली वाटतं. ओय!
थोडी पुढे, थोडी पुढे होते, थोडी पाठी हो, पुढे पाठी हो,
जास्त फुलं पाठी करू नको, नाही तर पलन. हा
पुढे. ग पोरी, तुझं नाव कसं?
माझं नाव मलाच नाही माहिती.
हे प्रभू,
गेला तरी काय?
हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमाथम. ये क्या हुआ? आंखों से आंसू आ गया, गमछा भी कुर्ता आ गया.
खाली बघू नको, प्रभू वल आहे.
साऊंड वाल्यांनो एवढी वायर द्या ना. हा सारखा सरतोय, एकदाच बांधून घेतो. थांबा. हा, पुढे पुढे. ही बघ किती भारी दिसते रे.
अरे होय ले.
He is so beautiful, so elegant, just looking like a wow.
काय पलत बोल, पलत बोल.
He is so beautiful, so elegant, just looking like a wow.
ए, मी कशी दिसते मग?
पाठी वाट तिकडे
तो बघ तिथे जाऊन बोल.
ये, इकडे ये, माझ्या दोन्हीला ये.
जेव जेवलेस ना? जेवलेस ना?
हा धर, इकडे
अरे वा, जेवली ना मी.
जोरात बोल, वॉल्यूम वाढव तिचा.
ये. बोल आता काय बोलायचंय ते बोल.
मी कशी दिसते?
तू you are so बारीक, सो लुकडा, जस्ट लुकिंग लाईक अ टेढा मेढा कुरकुरा.
काय बोलताय? पलत बोल, पलत बोल.
सांगी ना?
हा
ही सो बारीक, सो पतला, जस्ट लुकिंग लाईक अ टेढा मेढा कुरकुरा.
हा कुलकुला तरी गुत्ता आता.
त्या दुकानात आणला होता मी. पुढे पुढे. तुझं नाव सांग, मी घाबरतो ना.
माझं नाव माझं नाव शिवाली अवली कवली.
हा, मी भिवाली आवली कोली.
मी आवली लवली कवली.
जमतोय जमतोय जमतोय.
जमतय जमतय.
तुझं खरं नाव काय?
माझं नाव माझं नाव हिरा.
तरी हिऱ्यासारखी चमकते. घेतला लगेच मला, हसली लगेच. दहा वेळा सांगितलंय मनावर घेऊ नका, पाहिली व घ्या, ऐकत नाही. ही पोरं मनावर घेऊन पस्तावले, आता अशीच बसले. सांगत होतो मनावर घेऊ नका, पाहिली व घ्या. दादा सांगतोय सदा ऐकतोय.
ए जरा वाईट मागच्या घेतला तर चालत.
नाही नाही, मापट्या घेतला मग कायच घेऊ नको.
हा
नाही, मापटा एकदम कमी रे.
मग पाहिलीच बरी आहे बाय, पाहिलीच घे.
पाहिली बरी. पुढे
येवलीची आहे ती येवली होती.
तुझी इन्स्टा I D भेटल?
ते पण नाही द्यायचा.
मग फेसबुक I D दे, मग फोन नंबर दे.
ते पण नाही.
अभी मजा आएगा ना भिडो.
हा हा टाकलाय ना आणि हा हून.
आपला आयफोन काय काय कमी वाटलं काय? हे पाठी का लगेच? तू काय घाबरतेस का?
आय शपथ सांगतो, एक पण दात किल्लाय ना.
थांब थांब, पासवर्ड मी उघड, लॉक करशील. डोळे बंद कर, बघत असतो बघ. ए, डोळे बंद कर. ते लवकर.
अरे ही कोण आहे?
ती माझी बहीण आहे, बहीण आहे. वॉलपेपर चेंज करायचा राहिला. फोन नंबर दे. रात्री वाजला काय?
आज सर्व्हिस आहे.
वाजला काल.
अरे मिस कॉल मारला.
मिस कॉल कट कर, कट कर, कट कट.
इथं नाही कशाला लिहिन, त्यांनी लगेच मिस कॉल मारला.
रात्री दहा वाजता ऍक्टिव्ह यायचं.
का रे?
दहाच्या आधी माझ्या वेगळ्या अपॉइंटमेंट आहेत.
कसल्या?
काम आहेत, काम आहेत, काम आहेत, काम आहेत, काम आहेत, काम आहेत.
दहाच्या आधी आली तर या वालत्यान माली.
माझी आहे भेटली तर ह्याच्यावर टोपी आपटीन चांगला.
हा हो माग.
ए सट्टू, मला पण दे ना व्हॉट्सअप नंबर.
सोटू बोल ना मोटू,
अरे ए, ही मोतू नाही, ही पतलू.
बोल ना पतलू. काय पाहिजे तुला, काय पाहिजे? ये तू पाटणे लाजू नको, मी आहे ना.
अरे व्हॉट्सअप नंबर दे ना तुझा.
फोन दे.
ए इकला तू, इकले इकले इकले
ए काय झालं लाजायला तुला?
बोल शब्द.
तुला मी देतो. इकले. ह्याच्यात काय, ह्याच्यात व्हॉट्सअप नंबर, व्हॉट्सअप तुझ्या काय बापसान काय आयतीन ठेवला नाही
तुला माहितीये काय रे, याच्यात पण असतोय.
काय?
ए थांब थांब थांब. ओ काका, तुमची इन्स्टा I D काय फोन नंबर असेल तो देऊन टाका हिला. देऊन टाका, जा ते काका देतील.
बा तुझी देतो आणि धर दे, आणि नुसतं लाजू धर दे.
अगं मावशी जरा इकडे लक्ष दे. संजय गुरव, संजय गुरव यांच्याकडून तुझ्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने सुंदर असं नाव घ्यायचं आहे. संजय गुरव.
देवरूख ते साडवली, सॉरी, देवरूख ते सोनवडे, पेरीत आले लसूण.
चुकीला माफी नाही.
अरे बाबा जरा शांत बस तू.
सॉरी सॉरी, घे लवकर, घे लवकर.
लई झाला तिथे.
देवरूख ते सोनवडे, पेरीत आले लसूण. आणि संजय राव तुम्ही मला आणा तुमच्या स्कूटरवर बसून.
तसेच मावशी Shankar Kalmate, Shankar Kalmate welding king, Shankar Kalmate welding king यांच्याकडून तुझ्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
तू तर जाग्यावर आहेस काय?
आणि मावशी त्यांची अशी फरमाईश आहे, मावशीने कडक असं सुंदर नाव घ्यायचं आहे. मावशी नाव कडक झालं पाहिजे.
हिमालय पर्वताच्या
नको काय बघू, काय ते बोल तिथं.
हिमालय पर्वताची थंडगार सावली आणि संजय रावांना जन्म देणारी धन्यतीच माऊली.
हिमालय पर्वतावर काय हिच्या बाप
तसेच मावशी अमित मुंडेकर, किरण भुवड, प्रमोद घोगले यांच्याकडून तुझ्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे सोनवडे मधलीवाडी. आणि त्यांचे असं म्हणणं आहे की अमित मुंडेकर यांचं तू नाव घ्यायचं आहे. अमित मुंडेकरांचं नाव घ्यायचं आहे मावशी.
कृष्णाच्या बासरीला असते राधेचे ध्यास, कृष्णाच्या बासरीला असतो राधेचा ध्यास. संजय मुंडेकर,
अमित मुंडेकर.
अमित मुंडेकर आहे मी तुमची खास.
तसेच मावशी आमचे मित्र सिद्धेश मेस्त्री यांच्याकडून सुद्धा तुझ्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे आणि त्यांची अशी फरमाईश आहे की मावशीने सुंदर असं नाव घ्यायचं आहे. मावशी ना, नाव सुंदर असं घे. सिद्धेश मेस्त्री.
गर्द झाडीमध्ये पक्ष्यांचे थवे, गर्द झाडीमध्ये पक्ष्यांचे थवे, सिद्धेश रावांसारखे जोडीदार मला कायमचे हवे.
सिद्धेश.
कलशीला घेऊन जाऊ, कलश घेऊन
तसेच मावशी किरण भुवड यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे आणि त्यांची अशी फरमाईश आहे की मावशीने सुंदर असं नाव घ्यायचं आहे. तसेच रसिक मायबाप प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे, यापुढे मावशी कोणतंही नाव घेणार नाही. कार्यक्रमाला आधीच उशीर झालेला आहे. मावशी किरण भुवड यांचं नाव घ्यायचं आहे.
संसाररूपी वृक्षाला बांधून प्रेमाचा झुला, संसाररूपी वृक्षाला बांधू प्रेमाचा झुला, किरण रावांचे नाव घेते, आशीर्वाद द्या मला.
माझा घे ना आशीर्वाद.
या सर्व मावशी प्रेमींचे आम्ही श्रीराम नमन नाट्य मंडळ कामते होमनेवाडी तालुका चिपळूण सदस्य आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
फाकड्या, अरे काय झालं का तुमचं सगळं?
ए थांब, मला काम करायला पाहिजे.
हा
ए पुढे मावशी, अरे बोल काहीतरी.
अरे काय मावशी मावशी बोलतोयस तू?
मग तुम्ही आला कुठून आणि जाणार कुठं?
काय ग सांग याला, तू सांग तुझ्या भाषेत.
ती काठी बघितली.
ए
अरे बाबा, मी गोकुळातून आले, मथुरा चालले बघ.
मावशी मला उचलून घे,
तू काय बरं ठीक आहे, ये.
मी लाडात आले,
लाडात आलायस
लवकर घे. बरा वाटत,
हा दुखता दुखता बाला पण वाचायला लागला.
गार गार वाटत.
माझं नाव घे ना.
तुझं नाव?
चला फुलं ना.
पुढे पुढे तात्या वर ये, पाठीवर तो नाव घेऊ. मावशी हंड्या हंड्या सात. मावशी
हांड्यावर हांडे सात.
हंड्या हंड्या सात. हलव नको, हंडा पडेल. मावशी हंड्या हंड्या सात. त्याला मधी पडला भोग. हलव नको, हलव नको, दहा वेळा सांगतोय. हंड्या हंड्या सात, त्याला मधी पडला भोग. ही म्हातारी बसली पाटावर, तिने केला पॉक.
हा तुझा पाव इकडे नको, तिकडे ठेव.
काय पण बोलतो.
आपला सिनियर सिटीजन कुठे गेला? आला आला सिनियर आला. हे इकडे. मावशी, तुम्ही एवढा घाट चढून आलात, दमला असाल.
हा खूप खूप रे.
मी तुमच्यासाठी माल आणलाय.
काय रे?
मावशी, हिला आणलाय स्प्राईट,
हिला आणलं स्प्राईट, हिला आणलं थम्सअप, हिला आणलं कोको कोला आणि हिला आणलं मिरिंडा.
हिला आणलाय थम्सअप, हिला आणलाय कोको कोला, हिला आणलाय मिरिंडा. हा,
आणि माझ्यासाठी काय आणलंस रे?
तुला तुला घे माझा.
मावते मावते मावते, तुला त्याचा नुसता हवा असेल तर माझा दे, तो पण कमी पडत असेल तर ह्याचा दे.
बोलतो मला घे म्हणून.
थांब थांब मावशी, मी सांगते.
काय
माझा वीस वाला आहे,
तुझा वीसवाला
ह्याचा पंचेचाळीस वाला आहे,
पंचेचाळीस
त्याचा दोन लिटरचा आहे.
दोन लिटर.
तो ढोलकी वाजवतोय ना, ढोल त्याचा स्वस्त्यातला हाय पण एक्सपायर झाला आता.
हा हा, काय करायचं मला?
तो पाहिजे असेल तर दे, तो फुकट आहे.
ए ए बाबा बघ काय तो, ए ए इकडे ए पाटीव, ए हिला बघ काय तो.
अरे तू काय करतोय हो मागापासून? तू मागापासून काय करतोय?
रात्रीची सोय करत होतो.
झाली का? हा, ह्याच्यासाठी आलास का मला?
नाही नाही
नाही ना, तुमच्या जरा होणारच नाही काय.
नाही नाही माहिती आहे मोठा काय करत.
ए मावशी, ये बघ, तू आली कुठून आणि जाणार कुठे?
काय रे? अरे बाबा, मी गोकुळात चालले आणि मथुरेला चालले बघ.
काय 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 काय
अरे मी गोकुळात आले आणि मथुरेला चालले बघ.
मथुरेला निघालीस?
हा,
अगं पण मावशी, मथुरेचा रस्ता बंद आहे.
अरे आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
अगं तू कुठल्याही रस्त्यात जा, सगळ्या रस्त्याचा एक रस्ता धरून कृष्ण ते उभ्या आहेत वाटेवरती वाजवत वाजवत.
अरे आम्ही तिसऱ्या रस्त्याने जाऊ मग.
सांगितलं ना, कुठल्याही रस्त्यांचा रस्ता बंद आहे.
अरे मग तुमच्याकडे काय आहे की नाही?
काय तुला मग असं बोल ना, तुला काय पाहिजे मला काय सांगणार समजणार?
कायदा कायदा. अरे तुमच्याकडे,
ऐक जरा, त्याच्याकडे कांदा, त्याच्याकडे कांदा आहे, त्याच्याकडे बटाटे आहे.
अरे बाबा कांदे बटाटे काय विचारलं?
किती खोटं बोलशील, किती खोटं बोलशील. माझ्याकडे गाजर आहे, चालेल का विचार.
आणि माझ्याकडे कांदा महाग झालाय. हा.
अरे कायदा मागते ती, कायदा.
होय आहे की काय तर सांग ना, तुला काय सांगता येत नाही?
हा
फोन ना तुला काय
अरे पण ते जाऊ दे, माझी गाय तिकडे रानातच राहिले.
तुझ्या बायला घेऊन ये, बायला घेऊन ये लवकर.
अरे बायला राय लगेच जातो.